नमस्कार मित्रांनो, मी सारिका आणि तुमचं स्वागत आहे मराठी भयकथा या आपल्या हक्काच्या चॅनलवर. कधीकधी आपल्याला वाटतं की आयुष्यात काही गोष्टी अत्यंत साध्या, अगदी रोजच्या व्यवहाराचा भाग असतात, पण त्याच गोष्टी कधी भयानक वळण घेतील याचा आपल्याला साधा अंदाजही नसतो. आजची कथा अशाच एका घटनेवर आधारित आहे जी अरविंदसोबत घडली. अरविंद हा तसा शहराच्या धावपळीपासून दूर एका शांत ग्रामीण भागाजवळ राहणारा. अरविंदचा स्वभाव थोडा वेगळा आहे. त्याला रात्रभर आपल्या लॅपटॉपवर कोडिंग करण्याची सवय आहे. त्याचे काम करण्याची खरी ऊर्जा रात्री 9 ते पहाटे 3 या वेळेत शिगेला पोचते. तुम्हाला माहीतच आहे, रात्रीच्या शांततेत काम करण्याची मजा काही औरच असते. अरविंदच्या गावाजवळ हायवेला लागून एकच ठिकाण होते जे रात्रीच्या वेळी 24 तास उघडं असायचं. एक हॉटेलवजा ढाबा त्याच्या घरापासून थोडं दूर, पण स्पीडने गाडी चालवली तर साधारण 15 मिनिटांचा रस्ता. त्याच्यासाठी ते ठिकाण म्हणजे जवळच होतं. त्याला भूक लागली की तो तिथे जायचाच. पण मित्रांनो, एक आठवड्यापूर्वीची ती रात्र, रात्रीची भूक शमवण्यासाठी सुरू झालेला तो प्रवास अरविंदच्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि जीवघेणा पाठलाग बनला. रस्त्याच्या त्या हॉटेल वजा ढाब्यामध्ये त्याने जे काही पाहिलं ना आणि त्यानंतर त्याला ज्या व्यक्तीने गाठण्याचा प्रयत्न केला त्यामुळे त्याचे जीवन पूर्णपणे बदलून गेलं. आज आपण अरविंदच्या शब्दात त्याच्याच अनुभवलेल्या भयावह रात्रीची कथा ऐकणार आहोत. या कथेतला थरार प्रत्येक क्षणी वाढत जाईल आणि तुम्हाला शेवटपर्यंत खिळवून ठेवेल याची मला खात्री आहे. मी तुम्हाला विनंती करते, ही कथा ऐकताना तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला नक्कीच कळवा. आणि हो, कमेंट्समध्ये तुमचं नाव आणि तुम्ही कोणत्या शहरातून हा व्हिडिओ बघत आहात हे लिहायला विसरू नका. मला तुमच्यापर्यंत पोहोचायला आवडेल. तर चला सुरू करूया अरविंदची ती थरारक रात्र. मी अरविंद तसं दिसायला सामान्यच, कोणीही फारसं लक्ष देऊ नये असा. माझा पूर्ण दिवस लॅपटॉपसमोर कोड्स आणि अल्गोरिदम्समध्ये जातो. माझा कामाचा वेळ दिवसभर नाही तर रात्री असतो. माझ्या मेंदूची गती आणि एकाग्रता रात्री 9 वाजल्यानंतर सुरू होते आणि पहाटे 3 वाजेपर्यंत मी कामाला पूर्णपणे रमून जातो. तुम्ही त्याला फ्लो स्टेट म्हणू शकता, जी एखाद्याही वर्कहॉलिकला हवी असते. मी एकांत आणि शांत भागात राहतो, जिथे रात्रीच्या वेळी रस्त्यावर एकट्या माझ्या गाडीचा आवाज सोडला तर बाकी काहीच नसतं. माझ्या घरापासून थोड्याच अंतरावर हायवे होता, पण तो इंटरस्टेट महामार्गाऐवजी जास्त करून स्थानिक रस्ता होता. त्यामुळे रात्री तो पूर्णपणे सामसूम असायचा. माझ्या अनियमित वेळापत्रकामुळे मला रात्री अपरात्री जेवणाची किंवा काहीतरी खाण्याची सवय लागली आणि जेव्हा तुम्ही फ्लो स्टेटमध्ये असता तेव्हा तुम्हाला कधी भूक लागली हे कळतही नाही. मलाही तसंच झालं. रात्रीचे बरोबर 2 वाजले होते. काही मिनिटांपूर्वी मी एकदम शांत आणि आरामदायक होतो, पण आता आता अचानक भुकेमुळे माझ्या पोटातील आग मला त्रास देऊ लागली. आता काम थांबवण्याशिवाय पर्यायच नव्हता माझ्याकडे. मी लॅपटॉप बंद केला आणि गाडीची चावी घेऊन बाहेर पडलो. माझ्या डोळ्यासमोर फक्त एकच ठिकाण होतं, त्या हायवेवरचं 24 तास उघडं असलेलं हॉटेलवरचा ढाबा. तिथे पोचायला मला साधारण 15 मिनिटे लागतात आणि मी नेहमीच वेग मर्यादेपेक्षा जास्त स्पीडने गाडी चालवतो. माझा प्रवास तसा शांतच होता. रस्त्यावर एकही गाडी नव्हती. दोन्ही बाजूंना मिट्ट काळोखात असलेली शेतं आणि दूरवर दिसणाऱ्या ट्यूबलाईटचा अंधुक पिवळा प्रकाश. माझ्या गाडीची हेडलाईट्स त्या काळोखात एकटी वाट काढत होती. वातावरणात एक प्रकारची भयान नीरवता होती, जी माझ्या ग्रामीण भागाची ओळखच होती. मी ढाब्याच्या पार्किंगमध्ये गाडी लावली. आत शिरताच मला त्या ट्यूबलाईटचा थंड पांढरा किंचितसा थरथरणारा प्रकाश जाणवला. आत थोडीशी थंडी होती, जी रात्रीच्या वेळी नेहमी जाणवते. मी काउंटरवर गेलो आणि माझ्या आवडीच्या बटर चिकनची ऑर्डर दिली. आचार्याने मला सांगितलं की गरम आणि ताजे बटर चिकन मिळवण्यासाठी थोडा वेळ लागेल. मला काही मिनिटे थांबावं लागेल. माझ्या जन्मजात स्वभावामुळे मला एका जागी शांत बसणं शक्यच नव्हतं. त्यामुळे मी त्या हॉटेलच्या आतल्या भागात ग्राहकांसाठी ठेवलेल्या काही वस्तूंच्या रांगेमधून सहज फिरू लागलो. माझ्या मनात फक्त भूक आणि कामाचे विचार होते. मी हळूहळू फिरत असताना अगदी सहजपणे माझी नजर मागच्या बाजूला गेली, जिथे एका कोपऱ्यात शीतपेयांसाठी ठेवलेला रेफ्रिजरेटर होता आणि त्याच वेळी मला काहीतरी अगदीच विचित्र दिसलं. माझ्या आयुष्यातील सर्वात भयानक आणि न समजणारी गोष्ट माझ्या डोळ्यासमोर उभी राहिली, ज्याने माझ्या आतल्या फ्लो स्टेटला क्षणात गोठवून टाकलं.
माझी नजर त्या रेफ्रिजरेटरच्या दिशेने गेली आणि मी जागेवरच थांबलो. तुम्ही कल्पना करा, रात्रीचे 2 वाजलेले आहे. हॉटेल जवळजवळ रिकामा आहे आणि शीतपेय ठेवलेल्या त्या फ्रीजसमोर एक माणूस जमिनीवर क्रिसक्रॉस म्हणजेच मांडी घालून ठाण मांडून बसलेला आहे. तो फ्रीजकडे अशा पद्धतीने पाहत होता जणू तो आतल्या काचेतून त्याला काहीतरी महत्वाचे तपासत आहे. हे दृश्य इतकं आतर्किक आणि विचित्र होतं की मला क्षणभर वाटलं, भूक आणि झोपेच्या अभावाने मला भास होत आहे. मी पटकन नजर दुसरीकडे वळवली. माझ्या मनात विचार आला, असेल कोणीतरी झिंगलेला, आपल्याला काय करायचंय? पण माझ्या स्वभावातला तो कोड क्रॅक करणारा किडा शांत बसला नाही. मी पुन्हा एकदा मान वळवून बघितलं आणि हो, तो माणूस तिथेच होता. मी काहीतरी वेगळं पाहिलं आहे हे मला लगेच समजलं. मला त्याचा चेहरा पाहायचा होता. निदान तो कोण आहे हे तरी समजून घ्यायचंच होतं. तो नक्की काय करत आहे? मी लगेच पुढच्या रांगेमधील स्नॅकच्या रॅककडे पडलो आणि तिथे फिरत असल्याचा बहाणा करत हळूहळू चालत गेलो. माझा साधा निरुपद्रवी प्लान होता, त्या रांगेच्या टोकावर पोहोचायचं, पटकन कोपऱ्यातून बघायचं, चेहरा पाहून लगेच दुसऱ्या रांगेमधून मागे फिरायचं. मला त्याला हे जाणवून द्यायचं नव्हतं की मी त्याला निर्लज्जपणे निरखून बघत आहे, कारण तसं करणं म्हणजे अत्यंत असभ्य असतं. मी अत्यंत शांतपणे जणू बिस्किटांचे पॅकेट निवडत असल्याचा आव आणला. पण मला वाटतं मी ते काम चांगले केले नाही, कारण मी तसा त्या कोपऱ्यावर पोचलो ना, चेहरा पटकन वळवून त्याला बघण्यासाठी त्याने तितक्याच अचानकपणे आणि त्वेषाने आपली मान माझ्या दिशेने वळवली आणि माझ्याकडेच बघायला लागला. तो त्याच्या शरीराच्या खालच्या भागात जमिनीवर बसलेला असताना त्याने मान ज्या प्रकारे माझ्याकडे झटक्याने वळवली ते पाहून मी अक्षरशः गोठलो. मी काय करायला आलो होतो हेच मी विसरलो. काही सेकंदासाठी वेळ थांबल्यासारखाच वाटला. आणि मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, एका नजरेतच हे निश्चितच झालं की हा माणूस अजिबात सामान्य नाहीये. जमिनीवर बसून रेफ्रिजरेटरकडे बघण्यासारख्या गोष्टी आता क्षुल्लक वाटत होत्या. त्याने गडद तपकिरी रंगाचा एक जाड जॅकेट आणि जीन्स घातली होती. त्याचे डोळे अमानवीय पद्धतीने विस्फारलेले होते, मोठे झालेले, जणू त्याने काहीतरी उत्तेजक औषध घेतले असावे. त्याचा खालचा ओठ विचित्रपणे थरथरत होता, अक्षरशः कंप पावत होता.
जणू त्याला खूप थंडी वाजत आहे. पण ढाब्याच्या आत इतकी थंडी नव्हती. उलट जॅकेटमुळे त्याला गरम होत असणार. त्याची बसण्याची पद्धतही विकृत होती. तो सहज बसला नव्हता, तर त्याचे शरीर कोणत्या तरी ताणामुळे पिळवटून गेल्यासारखंच वाटत होतं. पण सर्वात भयानक गोष्ट होती ती नजर. तो हसलाही नाही आणि त्याने रागाने भुवयाही उंचवले नाही. तो फक्त रिकाम्या निर्जीव डोळ्यांनी माझ्याकडे पाहत होता. ती नजर इतकी थंड आणि भयानक होती की मला जाणवलं, हा माणूस माझ्याकडे पाहत नाहीये, तर तो माझ्या शरीरातून पलीकडे पाहत आहे. जणू मी तिथे अस्तित्वातच नाही. ती नजर त्या अंधुक ट्यूबलाईटच्या प्रकाशात इतकी मृत वाटत होती की माझ्या मनात आलं, हा माणूस जिवंत आहे की नाही? एक अत्यंत अस्वस्थ करणारा वेळ आम्ही एकमेकांकडे पाहत होतो. शेवटी शेवटी मी माझा थरथरणारा श्वास रोखून धरला. नजर खाली केली आणि पटकन दुसऱ्या रांगेमधून बाहेर पडलो. मला आता फक्त माझे जेवण घेऊन लवकरात लवकर इथून निघायचं होतं. मी काउंटरजवळ येऊन उभा राहिलो. माझ्या मनात चिंतेची एक थंड लाट पसरली होती. मी माझ्या शरीराची दिशा बदलून त्या कोपऱ्याकडे तोंड करून उभा राहिलो, जिथे तो माणूस बसला होता. मला वाटत होतं की तो कुठून तरी बाहेर येईल आणि माझ्यासमोर उभा राहील, पण तसं काही झालं नाही. शेवटी आचार्याने माझे बटर चिकन तयार असल्याची घोषणा केली. मी घाईघाईने पैसे दिले, बटर चिकन घेतले आणि दुसरा विचार न करता ढाब्यातून बाहेर पडलो. मला वाटलं आता हे प्रकरण संपलं, पण माझ्या नशिबात ती रात्र अजून संपायची नव्हती. माझ्या बटर चिकनची पिशवी माझ्या हातातच होती आणि माझ्या डोक्यात फक्त एकच विचार होता, घरी जा. मी ढाब्यातून बाहेर पडलो आणि माझ्या गाडीकडे गेलो. गाडी सुरू करून मी लगेचच हायवेवर परत येण्यासाठी वळण घेत होतो. तोपर्यंत मला वाटलं होतं की मी त्या विचित्र प्रसंगातून सुटलो आहे. पण मी जसा हायवेकडे वळत होतो तसा माझ्या डोळ्यांच्या कोपऱ्यातून मला काहीतरी हालचाल दिसली. मी पटकन ढाब्याच्या दिशेने पाहिलं आणि जे काही पाहिलं त्यामुळे माझ्या शरीरात एक थंड थरथर पसरली. तो माणूस, तोच तपकिरी जॅकेट घातलेला, विकृत नजर असलेला माणूस हॉटेलच्या प्रवेशद्वारातून पूर्ण वेगाने पार्किंगच्या दुसऱ्या टोकाकडे धावत होता. त्याचं धावणं सामान्य नव्हतं. ते अत्यंत वेडेपणाचे आणि उतावळेपणाचे होते. जणू तो कुठल्या तरी धोक्यातून पळत आहे किंवा त्याने एखाद्यावर हल्ला करायची घाई केली आहे. मी फक्त त्याच्या तपकिरी जॅकेटकडे पाहिलं आणि मला खात्री झाली, हा तोच आहे. मी अर्धा हायवेवर पोचलो होतो, पण मी पाहिलं की तो माणूस पटकन एका पिकअप ट्रक म्हणजेच हौद्याची गाडीमध्ये उडी मारत आहे.
रात्री 2 वाजता हा माणूस इतक्या वेगात पिकअप ट्रक घेऊन काय करणार होता याची कल्पनाही मला करवत नव्हती. मी फक्त स्वतःशीच म्हणालो, देव करो माझा याच्याशी काही संबंध नसावा. मी सुटकेचा निश्वास सोडला आणि ॲक्सिलेटरवर पाय ठेवून वेग वाढवला. मी त्या ढाब्यापासून वेगाने दूर जाऊ लागलो. काही मिनिटातच ट्यूबलाईटचा तो पिवळसर पांढरा प्रकाश माझ्या मागील अंधारात विरून गेला आणि मी पुन्हा एकदा निर्जन सामसूम रस्त्यावर एकटाच होतो. मला सवय होती, रात्री उशिरा रस्त्यावर मी एकटाच असतो. त्यामुळे काही मिनिटांनी माझ्या मागील आरशात हेडलाईटचा प्रकाश दिसल्यावर मला आश्चर्य वाटलं आणि त्याहून जास्त धक्का तेव्हा बसला जेव्हा माझ्या लक्षात आलं की ते हेडलाईट्स माझ्या जवळ येत आहेत. याचा अर्थ तो माझ्यापेक्षा जास्त वेगाने गाडी चालवत होता आणि मी आधीच वेग मर्यादा ओलांडून गाडी चालवत होतो. माझा पहिला विचार होता, बापरे, पोलीस तर नाही ना? मी नकळतपणे माझा वेग थोडा कमी केला, कारण आता लगेच पोलीस लाईट्स चमकतील आणि माझी रात्र खराब होईल असे मला वाटलं. पण जेव्हा ती गाडी माझ्या अगदी जवळ आली तेव्हा माझ्या हृदयाचा ठोकाच चुकला. ते पोलीस नव्हते. मी त्या पिकअप ट्रकला पार्किंग लॉटमध्ये पाहिलं होतं आणि चालवणारा माणूस तोच होता. माझ्या मनात याबद्दल 100% खात्री झाली. माझ्या डोळ्यांनी मला फसवलं नव्हतं. हॉटेलवरचा तो विकृत माणूस आता माझ्या मागे होता. मी पूर्ण ताकदीने ॲक्सिलेटरवर पाय दाबला आणि पुन्हा वेग पकडला. माझ्या मागील गाडीने लगेच आपले हेडलाईट्स माझ्यावर फ्लॅश करायला सुरुवात केली आणि हॉर्न वाजवला. मला काही समजत नव्हतं, मी काय करू? त्याच्यापासून पळून जाऊ की गाडी थांबवून त्याची दया यावी म्हणून प्रार्थना करू? माझ्याकडे छोटी सेडान कार होती आणि त्याच्याकडे पिकअप ट्रक. तरीही मी ठरवलं, मी त्याला मागे टाकून पळून जाईन. मी जितका जास्त वेगाने गेलो तितकी माझी भीती वाढत होती. ती भावना मी फक्त खरा दहशत म्हणून वर्णन करू शकेन. तुम्हाला वाटतं की तुमचा मृत्यू अगदी जवळ येत आहे. माझ्या डोक्यातील आवाज अक्षरशः ओरडत होता की थांब, तू मरणार आहेस. मी जेव्हा 100 किलोमीटर प्रति तास वेग वाढवला तरीही तो ट्रक माझ्या मागेच होता. मी उजव्या लेनमध्ये वळलो, कदाचित तो मला ओव्हरटेक करून पुढे जाईल या आशेने, पण नाही, त्यानेही लगेच लेन बदलली आणि माझ्या मागेच राहिला. मी आता खऱ्या संकटात होतो. मी हळूहळू वेग कमी करायला सुरुवात केली, रस्त्याच्या कडेला थांबण्याच्या उद्देशाने. पण मी ॲक्सिलेटरवरून पाय काढताच त्या पिकअप ट्रकने माझ्या गाडीला मागून धडक दिली.
माझी गाडी डगमगली. मी थरथरत्या हाताने स्टेअरिंग व्हील घट्ट पकडलं आणि मला समजलं, हा खेळ नाहीये. हा माणूस मला मारायचा प्रयत्न करत आहे. हा जीवघेणा पाठलाग होता. माझ्या मनात विचार करण्यासाठी वेळ नव्हता. मला खात्री होती की तो मला फक्त धडकेल, पुन्हा येऊन धडकेल आणि इतक्या वेगाने दुसरी धडक बसल्यास मी गाडीवरून नियंत्रण गमावेन. माझ्या दहशतीने किंवा माझ्या जगण्याच्या नैसर्गिक वृत्तीने मला काहीतरी करायला लावलं. ज्या क्षणी तो पिकअप ट्रक माझ्यावर दुसरी धडक देण्यासाठी जवळ आला, त्याच क्षणी मी वेगाने डावीकडे वळण घेतलं आणि त्याच वेळी ब्रेकवर पाय दाबला. काय झालं हे मला क्षणात कळलंही नाही. माझ्या मागून येणारा तो पिकअप ट्रक माझ्या बाजूने वेगाने पुढे गेला. ट्रकचा वेग खूप होता. मी मागील आरशात पाहिलं, ट्रक रस्त्यावर इकडे तिकडे स्वैर होत होता आणि काही वेळाने त्याने रस्त्यावरच वळसा घेतला आणि हायवेवरून थेट बाजूच्या शेतात जाऊन आदळला. माझा थरकाप उडाला होता. माझे हात अजूनही थरथरत होते आणि छातीत धडधडत होतं. पण मला माहीत होतं, मला आता एका क्षणाचाही विलंब न करता इथून बाहेर पडायला हवं. मी माझ्या धडधडणाऱ्या हृदयाला धीर दिला आणि पुन्हा वेगाने गाडी चालवायला सुरुवात केली. मी पूर्ण वेगाने घर गाठलं. माझे हृदय अजूनही माझ्या बरगड्या तोडून बाहेर पडेल की काय इतक्या वेगाने धडधडत होतं. मी थरथरत्या हाताने गाडी बंद केली आणि लॅपटॉप आणि बटर चिकनची पिशवी, जे मी पूर्णपणे विसरलो होतो, तसाच सोडून धावत घरात गेलो. आत जाऊन मी सर्वात आधी दार आतून लावून घेतलं आणि मग मी फरशीवर कोसळलो. माझ्या शरीरातील प्रत्येक स्नायू दुखत होता. हातापायांना कंप सुटला होता. डोक्यामध्ये सतत तो पिकअप ट्रक माझ्या गाडीला धडकत असल्याचा आवाज घुमत होता आणि त्याहून जास्त भयानक होती ती मृत नजर. ढाब्याच्या कोपऱ्यात त्याने माझ्याकडे पाहिलेले ते क्षण. मी स्वतःला सावरलं. माझ्यासाठी पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट होती पोलिसांना कॉल करणं. मी त्वेषाने फोन उचलला आणि पोलिसांना घडलेली संपूर्ण घटना सविस्तर सांगितली. मला माहिती होतं की मी घटनेचे ठिकाण अचूकपणे सांगू शकत नाही. तो हायवे निर्जन होता आणि मी प्रचंड दहशतीत असल्याने रस्त्याच्या बाजूची कोणतीही खूण माझ्या लक्षात राहिली नव्हती. तो पिकअप ट्रक शेतात आदळला एवढीच माहिती मी देऊ शकलो. तरीही त्यांनी माझी तक्रार नोंदवून घेतली.
आणि माझा जबाब लिहून घेतला. मी त्यांना ढाब्याबद्दल सांगितलं. तिथे 24 तास कर्मचारी असतात आणि पार्किंग लॉटमध्ये CCTV कॅमेरे असल्याची मला खात्री होती. मी आशावादी होतो की त्या कॅमेऱ्यात त्या पिकअप ट्रकचे फुटेज नक्कीच आले असेल आणि पोलीस त्याला पकडतील. घटनेला आता एक आठवडा उलटून गेला आहे. माझे शरीर सावरले आहे, पण माझ्या मनातील भीती अजूनही ताजी आहे. माझ्या गाडीचे मागचे बंपर थोडे दबले आहे. त्याला जास्त नुकसान झालं नाही, पण दुरुस्त करावे लागणार आहे. त्या रात्रीचा तो थरार माझ्या गाडीवर अजूनही एक खूण म्हणून आहे. मी पोलिसांकडून काही माहिती मिळाली का याची वाट पाहत आहे, पण अजून तरी मला काही अपडेट्स मिळालेले नाहीत. सर्वात मोठी आणि न सुटलेले रहस्य अजूनही माझ्यासमोर आहे. तो माणूस कोण होता? त्याने मला ढाब्यात पाहिलं आणि मला पाहून त्याने माझा पाठलाग करायचं का ठरवलं? मी त्याला कधीही भेटलो नव्हतो. मग त्याने इतक्या वेगाने माझ्या गाडीला धडक देऊन मला का मारायचं ठरवलं? हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. तो विकृत होता की माझ्या विचारातील आणखी काहीतरी भयानक कारण होतं? मला त्याचे उत्तर कधी मिळेल की नाही हे मला माहीत नाही. मला फक्त एकच आशा आहे की माझ्या आयुष्यात मला त्या तपकिरी जॅकेट घातलेल्या मृत नजरेच्या माणसाला परत कधीही पाहावे लागू नये. माझे काम आता फक्त रात्रीचे होते, पण या घटनेने तर मी रात्री 2 वाजता घराबाहेर पडण्याची हिंमत करू शकलो नाही. ती शांत रात्र, ती नीरवता आता मला भीतीदायक वाटू लागली आहे. तर मित्रांनो, ही होती अरविंदची ती थरारक रात्र. एका साध्या रात्री भूक शमवण्यासाठी ढाब्यावर गेलेल्या एका सामान्य तरुणासोबत जे काही घडलं तो केवळ एक अपघात किंवा गैरसमज नव्हता, ती शुद्ध दहशत होती. तुम्ही विचार करा, हॉटेलवजा ढाब्याच्या त्या ट्यूबलाईटच्या प्रकाशात जमिनीवर बसलेल्या एका विकृत माणसाची ती मृत नजर आणि त्यानंतर हायवेवर झालेला तो जीवघेणा पाठलाग. तो माणूस कोण होता? तो इतक्या त्वेषाने अरविंदचा जीव का घेऊ पाहत होता? त्याच्या डोळ्यात जी रिकामी निर्जीवता होती ती पाहून अरविंदला वाटलं की तो जिवंत आहे की नाही. या प्रश्नाचं उत्तर अरविंदला एक आठवडा उलटूनही मिळालेले नाही. त्याला माहीत आहे की पोलीस तपास करत असतील, पण तो पकडला जाईपर्यंत किंवा त्याच्याबद्दल काही माहिती मिळेपर्यंत हा प्रश्न अरविंदच्या मनात एक थरारक भयचक्र म्हणून कायम राहील. तो माणूस नक्की कोण होता आणि आज तो पिकअप ट्रक घेऊन कुठे लपला असेल? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? ढाब्यावर भेटलेला तो माणूस खरंच विकृत होता की त्याच्यावर कोणत्या अदृश्य अमानवीय शक्तीचा प्रभाव होता? रात्रीच्या त्या सामसूम रस्त्यावर त्याने इतक्या क्रूरपणे अरविंदचा जीव घेण्याचा प्रयत्न का केला असावा? तुमचे मत आणि या कथेबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आम्ही मराठी भयकथा चॅनलवर तुमच्यासाठी अशाच अंगावर काटा आणणाऱ्या आणि रोमांचक कथा घेऊन येत राहू. आता आपण त्या हॉरर फॅन्सची नावे घेऊया ज्यांनी आमच्या मागील कथेवर लाईक आणि कमेंट करून आम्हाला पाठिंबा दिला. आजचे हॉरर फॅन्स आहेत स्वाती पाटील, शिरोली दुमाला, जिल्हा कोल्हापूर; श्याम जाधव, जालना; सचिन दळवी, बीड; आशा मनोहर नांगरे, वाळकी, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली; अनिरुद्ध कासारे, मुक्काम पोस्ट घाटनांदूर, तालुका आंबेजोगाई, जिल्हा बीड; किरण शिंदे, इचलकरंजी, जिल्हा कोल्हापूर; सुलोचना पाटील, काटेमानिवली, कल्याण, मुंबई; श्रीकांत म्हैसेकर, हैदराबाद, तेलंगणा राज्य; राधिका चांदोलकर, जोगेश्वरी, मुंबई; तुषार मिश्रा, अमरावती; राजू वारेकर, कल्याण, मुंबई; मीना अमराळे, तळेगाव; अरुण सोनवणे, शिवाजी महाराजनगर, सातपूर, नाशिक; श्रुती सुतार, विक्रोळी, मुंबई; सीमा शिंदे, सातारा; विशाल पारवे, वडगाव, तालुका मावळ, जिल्हा पुणे. आता त्या मित्रांची नावे ज्यांनी आपल्या गावाचे नाव नाही सांगितले. पंडित गायकवाड आणि नीलकंठ नाईक. तुम्हा सर्वांचे खूप खूप आभार आणि तुमचा पाठिंबा असाच कायम राहू द्या. मी सारिका लवकरच एका नवीन आणि तितक्याच भयानक कथेसोबत तुमच्या भेटीला पुन्हा येईन. तोपर्यंत काळजी घ्या आणि हो, रात्री रस्त्यावर एकटे असताना जरा जपूनच राहा. धन्यवाद.